नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही, फडणवीस. हिवाळी अधिवेशनात कल्याणमध्ये मराठी माणसावर अन्याय झाल्याच्या घटनेचे पडसाद दिसून येत आहेत. या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय. मुंबई परिसर, महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच आहे, त्यामुळे मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नसल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. अखिलेश शुक्ला यांना तात्काळ निलंबित करण्याचे निर्देश देण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. अखिलेश शुक्ला हा एमटीडीसीचा कर्मचारी आहे. घर नाकारण्याचा अधिकार कोणालाही नाही. शाकाहाराच्या आधारावर भेदभाव करता येणार नाही, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय.
कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा अखिलेश शुक्ला MTDCचा कर्मचारी आहे. त्याच्यावर FIR नोंद झालेला आहे. खडक पत्नीवरही, दोघांवरही आहे. त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं? त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी 300 स्क्वेअर फूटमध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी? पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात.